बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील देवी येथील बंजारा संग्रहालयाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले या प्रधानमंत्री यांनी नगारा भवन परिसरातील बंजारा विरासत संग्रहालयाची पाहणी करून बंजारा समाजाच्या संस्कृती व इतिहास या संदर्भात माहिती जाणून घेतली तसेच नगारा वाद्याचे वादनही त्यांनी केले यावेळी बंजारा समाजातील परंपरागत नृत्य प्रधानमंत्र्यांसमोर सादर करण्यात आले श्री संत सेवालाल महाराज पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत अंतर्गत सातशे तेवीस कोटी रुपये खर्चून या तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यात येणार आहे या संग्रहालयात बंजारा समाजातील रूढी परंपरा पारंपारिक वेशभूषा सांस्कृतिक इतिहास आदी बाबत विविध कलाकृतीच्या माध्यमातून माहिती प्रतिबिंबित केली आहे या प्रसंगी प्रधानमंत्री महोदयांनी बंजारा समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि संत महंत यांच्या सोबत संवाद साधला यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार मृद व संधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड उपस्थित होते त्यानंतर दे संत सेवालाल महाराज महाराज यांच्या दर्शन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार मृद व संधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड तसेच अपर पोलीस महासंचालक नवल बजाज जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस जिल्हा पोलीस आयुक्त अनुष तारे आदी मान्यवर उपस्थित होते विदर्भ न्यूज ब्युरो वाशिम